धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे, अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती देवाची अमित पाटील सुपणे, सुपणेकरांची या ठिकाणी टिटवी पाहिली. आज त्याच्या जोडीला अमोल दादा गायकवाड, साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि शंभू ड्रायव्हर भागावकर आणि त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचा मानकरी. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिजे ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाया तडसर सूरज शेटमुळे रेवणगाव याचा घाट माझा एक्सप्रेस सिंगम पाहिला. आज त्याच्या जोडीला संतोष पाटील करवडे, राजू पाटील चिचणे आणि सद्दाम मुल्ला चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्तीस शिवाकराने त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर पप्पू सेठ अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. आज त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हरना सत्कार बार सुरू दिनेश शेठ गावन उरण गोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भोतारे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू परतरे कडेपूर, सुधीर दादा परतरे कडेपूर याचा या ठिकाणी उजवीला वजीर पाहिला. आज त्याच्या जोडीला एस के पाटील चिखले पनवेल टग्या ग्रुप कोदेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि तेजाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळूशेठ माने घरडकी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एम जे जोरात म्हैसूर बाळूशेठ माने घरणकी याचा या ठिकाणी हिंद केसरीला मानकरी असला राजा पाहिला. आणि त्यांच्या जोडीला हेमंत शेठ फुलोरे, साहिल पृथ्वीराज डॉर्ली, बंडारा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
दोन नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भाई पेठ आणि नासार प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला नागसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव, सचिन शेटकर याचा या ठिकाणी बकासूर आणि त्याच्या तुला डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेटकर वरचे ओले, इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा काळीज माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा पब्लिक किंग तेजा पाहिला आणि त्याच्या दोनला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि लखनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर अभय शिवाडीकरांनी त्याच्या मैदानातील संग्राम केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचा या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय संग्रामसिंह देशमुख भाऊ युवा मंच यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा.